आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
म्हासुर्णे येथे दत्त मंदिर येथे श्री नृसिंह सरस्वती जन्मोत्सव सोहळा साजरा. खटाव तालुक्यातील म्हासुर्णे येथील दत्त मंदिर येथे श्री नृसिंह सरस्वती जन्मोत्सव सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या सोहळ्यामध्ये माऊली महिला भजनी मंडळ औदुंबर यांची भजन सेवा झाली. त्यानंतर महाप्रसाद, आरती इत्यादी कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी अनिल जाधव, तुषार कुलकर्णी, हरिभक्त परायण पंढरीनाथ महाराज, महादेव माने, विजयकांत गुरव, प्राध्यापक ज्ञानेश्वर माने दबडेसर, अशोक निकम, सागर कुंभार, सुनील बुवा आचारी, ओम सरकाळे, बाबू सुहासे, डॉक्टर सचिन यमगर, विनायक औंधे, पूर्वा वायदंडे, कोमल निकम, मंदा माने, पूजा माने, कल्पना माने, ऋतुजा सरकाळे, श्रेया सरकाळे, महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे मुकुट शोभतो गरा.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.